अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर तालुक्यातील सामनापूर या ठिकाणी आमच्या कंपनीच्या कार्यक्रमांसाठी आलेलो होतो. तर आमचे जे मित्र आहेत युनुसभाई पिंजारी यांनी सांगितलं की या ठिकाणी सोशल मीडियावरती प्रसिद्ध असलेले आणि सामनापूरचा एक वडापाव जो आहे तो अत्यंत प्रसिद्ध आहे आणि त्याच्यामध्ये जे त्यांचे जे चालक आणि मालक जे आहेत अन्सार चाचा, हे सोशल मीडियावरती आपले जे हटके काही डायलॉग असतील किंवा काही त्यांची जी बोलीभाषा आहे या कारणामुळे ते अनेक म्हणजे सोशल मीडियावरती जे फॉलोअर्स आहेत त्यांच्या मनावरती त्यांनी राज्य केलेले आहे आणि त्यांचे असे काही डायलॉगच आहेत की ते बोलूनसुद्धा म्हणजे ऐकून बोलून हे लोकांना हसू येतं आणि त्याचे त्या चाच्यांचे डायलॉगसुद्धा इतर लोक त्यांचं अनुकरण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतात. तर आपली जी ही टीम आहे ही पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातून या ठिकाणी आलेले आणि काही वेळापूर्वी अन्सार चाचांचा या ठिकाणी बारामतीच्या अनेक बागवान असतील, शेख असतील, इनामदार असतील, पिंजारी असतील, या सर्व कुटुंबियांनी, गायकवाड पण आहेत या ठिकाणी, अनेक या ठिकाणी लोक या ठिकाणी उपस्थित आहेत. तर त्यांनी चाचांचा यथोचित या ठिकाणी सन्मान केलेला आहे आणि या ठिकाणी आपण अन्सार चाच्याकडून या ठिकाणी दोन शब्द आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर चाचा, आपलं स्वागत आहे. आम्ही बारामतीवरून आपणास भेटायला आलेलो आहे. तर या ठिकाणी बारामतीच्या, पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील लोकांनी त्यांच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेले. तर या ठिकाणी तुम्हाला भेटल्यानंतर कसं वाटलं आणि तुमचा सन्मान कसा केला?
खूप खूप धन्यवाद, तुम्ही इतक्या लांबून आले आणि माझं खूप भारी सन्मान केला. तर माझा शब्द नाही तुमचं म्हणजे हे करण्यासाठी, तरी पण मी बोलतो का आमचे पत्रकार साहेब आहेत, काय नाव सर?
Riyaj Pathan.
Riyesh Pathan sir आहेत, तर यांचं स्वागत करतो. आणि यांच्याबरोबर यांच्या टीममध्ये आहेत, काय नाव?
रफिक तांबोळी.
रफिक भाई तांबोळे आहेत, यांचंही स्वागत करतो.
गजानन खामकर.
पुढे या ना सर, हे लाजत आले. तर हे गजानन भाऊ आहेत आमचे, यांचंही स्वागत आहे.
दीपक भोसले.
दीपक भोसले सर आहेत, यांचंही स्वागत.
सागर गायकवाड.
सागर भाऊ गायकवाड यांचं बी स्वागत आहे. आणि आमचे भाई, क्या नाम? इनूज भाई, इनूज भाई पिंजारी हे पण आहेत, यांचंही स्वागत करतो. तसेच अमीर भाई पठाण यांचंही स्वागत करतो.
आमिर पठाण.
तसेच
मौलाना अल्ताफ हुसैन.
मौलाना अल्ताफ हुसैन साहब है, इनका भी इस्तकबाल करता हूँ. आणि त्यांच्याबरोबर तसेच अशोक खैरनार, डॉक्टर अशोक खैरनार आहेत, यांचे स्वागत करतो.
अशोक खैरनार.
महादेव साळुंके सर आहेत, यांचंही स्वागत आहे. जमीर भाई नदाफ भाई साहब है, इनका भी इस्तकबाल करते हैं हम.
अखलाक भाई बागवान.
अखलाक भाई बागवान, इनका भी इस्तेकबाल करता, स्वागत करता.
शकूर शेख.
शकूर भाई शेख, इनका भी इस्तेकबाल करता.
बिलाल.
क्या नाम?
बिलाल.
बिलाल. ये हमारे सब में छोटे हजरत बिलाल है, तो ये बिलाल का भी स्वागत करते हैं हम. बिलाल भाई, ऊपर देखो ना यार, खाता का नेता. तसेच त्यांच्याबरोबर त्यांचे मित्र आहेत, हा? अमजद इनामदार. मी बी इनामदारच आहे आणि ते सुद्धा इनामदारच आहेत, म्हणजे आमचे सख्खे भाऊबंद आहेत थोडक्यात. यांचंही स्वागत करतो. शहानूर, शहानूर पिंजारी यांचंही स्वागत करतो.
अल्ताफ शेख.
अल्ताफ भाई शेख यांचंही स्वागत करतो. अजून कोण राहिलं? हे राहिले ना अजून? हा.
बस के.
आणि आमचे ड्रायव्हर साहेब आहेत, काय नाव? अमजद भाई बागवान यांचंही स्वागत करतो. आणि ते राहिले ना.
आमचे व्हिडिओ व्हिडिओग्राफर आहेत.
व्हिडिओग्राफर आहेत का? या व्हिडिओग्राफर, या तुम्ही इकडं. तसेच आमचे व्हिडिओग्राफर आहेत, काय नाव? नजीब, नजीब भाई बागवान. हे खूप उंच आहेत पण लाजत नाही. मग आता नजीब भाई, तुम्ही खाता का नेता का एखादी पेता? नाही.
धन्यवाद चाचा. चाचांनी या ठिकाणी ओळख करून देताना आणि ओळख करून घेताना या ठिकाणी त्यांनी दोन डायलॉग मारलेले आहेत, खाता का नेता का एखादी पेता. अशा पद्धतीने, या पद्धतीने अन्सार चाचा त्यांच्या गोड बोलीमुळे या ठिकाणी त्यांचा नशीब वडापाव हा संगमनेर तालुक्यात या ठिकाणी सामनापूरमध्ये प्रसिद्ध आहे. आणि चाचांना या ठिकाणी असेच फॉलोअर्स किंवा असेच प्रेमळ व्यक्ती त्यांना भेटतात आहे.
धन्यवाद सर.
त्याच्यामुळे त्यांना जे व्यक्तींचा जो आशीर्वाद जो म्हणतो, दुवा जो म्हणतो, तो दुवा चाचांना लाभलेला आहे.
अगदी, अगदी.
आणि चाचा, आपलं वय सांगा या ठिकाणी किती आहे?
अगदी बरोबर. आता माझं 69 चालू आहे सर.
जन्मतारीख किती चाचा तुमची?
55ची.
तारीख, तारीख?
ते नाही सांगता येत.
1 जून, 1 जून.
1955 चा जन्म आहे.
एक जून का काहीतरी 1/9 का 1 जून काहीतरी आहे.
म्हणजे 1 सप्टेंबर किंवा 1 जून.
हा, असं काहीतरी आहे.
झालेल्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद सर.
1 जून असेल तर सर्व पित्री अमावस्या.
Okay okay.
तर चाचा, तुम्ही हा वडापावचा जो व्यवसाय आहे किती वर्षापासून करताय?
हे 1978 पासून माझं चालू आहे. त्यावेळेस स्टार्टला फक्त 30 पैसे वडा होता.
30 पैसे.
हा, अंदर आओ ना, बैठो. हा.
30 पैशापासून तुम्ही सुरुवात केलेली आहे.
30 पैशापासून सुरुवात केली, तर आज तो 12 रुपयाला विकतो मी वडापाव.
बरं, काही ठिकाणी 15 ते 20 रुपयाला विकला जातो.
हा आहे, बऱ्याच ठिकाणी आहे. पण माझ्या म्हणजे माझे असे विचार आहेत की बा मला जर परवडलं नाही तर मी करणारच नाही. बरोबर आहे. पण गिऱ्हाईकाला परवडलं नाही तर तो बी आपल्याकडे कमी येईल. त्यापेक्षा गिऱ्हाईकाला परवडलं पाहिजे आणि मलाही परवडलं पाहिजे. दोघांचं ताळमेळ बसला पाहिजे, म्हणूनच मग धंदा चालू शकतो.
ताळमेळ बसला. आणि तुम्ही हा व्यवसाय करता करता हे जे डायलॉग बोलता, हे तुम्ही कुठे शिकला किंवा कसं तुम्हाला ते,
काही नाही, तसं काय शिकायचं काय. ज्यावेळेस मी गारी गारीटीत होतो त्यावेळेस बी मी डायलॉगच मारित होतो. लाल गारीगार राहायचं ते आईस कांडी.
हो हो
ते बोलायचो आम्ही, लाल बाहुली दहाला लावली, सासूवर धावली, नवऱ्याला चावली, हे डायलॉग आम्ही मारित होतो त्यावेळेस.
हे आज चाचांकडून नवनवीन आता या ठिकाणी डायलॉग
नाही, लई डायलॉग तिकडे गेल्यानंतर आहे ना, जसं सिच्युएशन येईल त्या पद्धतीनं आम्ही डायलॉग मारतो.
हा.
जसं की बाई एखादा माणूस आहे उभा, अरे भाऊ वडा दिला पण मिरची नाही दिली, मग आपण त्या मुलाला म्हणायचं प्रेमाने, भाऊ सरांना चटका दे ना.
चटका म्हणजे मिरची.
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 मिरचीला चटका या ठिकाणी म्हणलं जातं.
हो. तसं त्यावेळेस तिकडे गेल्यानंतर ऑटोमॅटिक ध्यानात येतं, मग काही बोलतो आम्ही बरोबर, पण गिऱ्हाईकाला राग नाही यायला पाहिजे असं बोलतो.
सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्यावरती प्रेम करणारे लोक तुम्हाला भेटतात का?
महाप्रचंड लोक आहेत.
आणि महाप्रचंड वेगाने इथं येतात.
हो, अगदी अगदी.
आता आता तुमचे पण आम्ही सोशल मीडियावरती व्हिडिओ बघून आमचे पण डायलॉग पाठ पाठ झालेले आहेत.
अच्छा.
आणि हे बारामतीचे लोक भेटले नंतर तुम्हाला कसं वाटलं?
खूप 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 म्हणजे चांगलं वाटलं मला. थोडक्यात सर्व माणसं आले, इतके प्रेमाने भेटले. सुप्रिया ताई सुळेंच्या गावचे लोक आहेत थोडक्यात, त्यांच्या मतदार शरद पवार साहेब त्यांच्या
शरद पवार साहेब, शरद पवार साहेब.
पवार.
गावचे लोक आहे, अजित पवार साहेबांचे यांचे कार्यकर्ते आहेत तुम्ही.
यांचे कार्यकर्ते.
तर खूप खूप म्हणजे मला आनंद झाला. ज्यावेळेस मला एकाने विचारलं होतं का तुमचा आवडता नेता महाराष्ट्रामध्ये कोण, तर त्यांना मी सांगितलं होतं महाराष्ट्र.